Varun Sardesai.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये शासकीय वसाहत आहे. जुनी शासकीय वसाहत पाडून आता तिकडे हायकोर्ट येते, त्यामुळे तिकडे शिफ्टिंग आता नवीन शासकीय वसाहतीत देत आहेत. अध्यक्ष महोदय, शासनाचा वित्त विभागाचा एक जी आर आहे ज्यामध्ये तीनशे वीस स्क्वेअर फुटापर्यंतचं जर तुमचं घर असेल तर अनुज्ञप्ती शुल्क हा, अ, हा आकारला जातोय हा साडेपाचशे आणि तोच जर तीनशे वीस स्क्वेअर फुटापेक्षा जास्त असेल तर तो आठशे ऐंशी आहे. आता या नवीन शासकीय वसाहतीमध्ये घरं बनवताना ती कॉन्ट्रॅक्टरच्या चुकीने बनवली की टेंडर चुकलं माहिती नाही, पण ती घरं बनवली आहेत बरोबर तीनशे एकवीस स्क्वेअर फुटाची, म्हणजे एक स्क्वेअर फूट एक्स्ट्रा असल्या कारणानं तिकडच्या स्थानिक लोकांना दर महिन्याला साडेतीनशे रुपये जास्त भरायला लागत आहेत. मी या संदर्भात वित्तमंत्री अजितदादा पवार यांना भेटलो, त्यांनी सांगितलं की हा विषय आमचा नाही, हा पी डब्ल्यू डीचा आहे. त्यामुळे माझी आपल्या मार्फत पी डब्ल्यू डी खात्याला आणि महाराष्ट्र शासनाला ही विनंती आहे की केवळ एक स्क्वेअर फुटाकरता क्लास फोरच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचे दर महिन्याला साडेतीनशे रुपये हे अधिकचे जात आहेत, ते जाऊ नयेत. त्यामुळे तीनशे एकवीस स्क्वेअर फुटांची जी घरं आहेत त्यांना तीनशे वीस म्हणूनच ट्रीट करून त्यांना त्याप्रमाणेच अनुज्ञप्ती शुल्क लावण्यात यावा. धन्यवाद.